नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी या यूट्यूब चॅनलच्या रेसिपीजमध्ये तुम्हाला आज मी दोडक्याची भाजी कशी बनवायची हे दाखवत आहे. तर आपण काय काय लागते त्यासाठी ते पाहू. आपण इथे मोहरी, जिरे, हळद यात तुम्हाला दिसतच असेल ते थोडे थोडे वापरणार आहे. एक कढई घेतलेली आहे, पाणी थोडं घेतलेलं आहे कोमट. त्याच्यानंतर दोडका एक वाटी, अर्धी वाटी टोमॅटो, अर्धी वाटी कांदा, एक 3-4 चमचे शेंगदाण्याचा कूट, तसेच कोथिंबीर थोडीशी, आलं लसूण पेस्ट, कांदा लसूण मसाला 3 चमचे, 1 चमचा मीठ, थोडंसं तेल आणि गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी थोडं तेल घालणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस सुरू करत आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर तेल घालायचं आहे. ते तापल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत, 1 चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी मी तेलात टाकलेले आहे. तर आता मी तेल तापलेलं आहे, कांदा टाकत आहे. एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो त्यात टाकलेला आहे. त्याच्यानंतर तो आता हलवून घ्यायचा आहे. थोडासा भाजून झाल्यानंतर त्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे, तो पण जरासा भाजून घ्यायचा आहे. तर आता कांदा भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदा लसूण मसाला आपला हा आम्ही घरी केलेला स्पेशल तो घालत आहे. तो जरासा उलटीपालटी करून घेतला की छान भाजतो. त्याच्यानंतर आपल्याला हे आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची आहे. ते जरा भाजून घ्यायची चांगली, त्याचा कच्चापणा जाऊपर्यंत ते परतून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग हा दोडका त्यात घालायचा आहे, एक वाटी आपण चिरलेला.
दोडका आलटून पलटून घेतला की त्याच्यामध्ये हळद घालायची आहे थोडीशी, अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याच्यानंतर हे कोमट केलेलं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. जेवढा आपल्याला रस्सा करायचा आहे त्या दरम्यान ते पाणी आपण त्यात मिक्स करायचं आहे. शिजून ते आटू शकते, त्यामुळे मी हे सगळं पाणी त्यात घालते. तर आता आम्ही हे टोपण काढत आहे. हे उकळी आलेले एक, त्यामध्ये आता हे आपण मीठ घेतलं होतं एक चमचा चवीनुसार, ते घालायचं आहे. ते घालून थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि त्याच्यानंतर ही कोथिंबीर घालायची आहे आणि पूर्ण हलवून घ्यायचं असं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर परत ठेवायचं उकळी येण्यासाठी. अशा तऱ्हेने आपला दोडका शिजलेला आहे छानपैकी, तुम्ही पाहताय. तर मी आता हा सर्व करण्यासाठी एका भांड्यात काढत आहे. अशा पद्धतीने आपली ही दोडक्याची छान भाजी झालेली आहे. तर ही आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही भाजी ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला बेल आयकॉन दाबून सहकार्य करा.